स्वागत आहे तुमचं सुनंदाज मालवणी किचनमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण मिरचीची भजी बनवूया. त्याच्यासाठी मी ह्या मिरच्या घेतल्या आहेत, ह्या बघा कमी तिखटवाल्या असतात ह्या, आणि बाकीचं हे साहित्य घेतलं आहे. आता ह्या मिरच्या अशा घ्यायच्या, सुरी घेऊन असा कट मारायचा. ह्या बिया आहेत ना त्या काढून घ्यायच्या, अशा बिया काढून घ्यायच्या कट मारून. अशा सगळ्या बिया मी काढून घेतल्या आहेत ह्या बघा. आता ह्या मिरच्यांना ना थोडंसं मीठ लावून ठेवणार आहे मी. पाच मिनटं ना असं ठेवायचं, म्हणजे चांगलं सगळीकडे लागेल. असं आतून भरू पण शकता मीठ, पण ते मग जास्त होतं, म्हणून मी असं लावून ठेवते. आता हे मीठ लावून मी पाच मिनटं बाजूला ठेवणार आहे. एका बाजूला मिरच्यांना मीठ लावून ठेवलं आहे, तेल गरम करत ठेवलं आहे, तोपर्यंत बॅटर बनवून घेऊया. बेसन घेतलं आहे, काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, फक्त कलरसाठी घेतली आहे, ही काय तिखट नसते, ती घालूया. हळद पावडर घेतली आहे ती घालूया, चवीनुसार मीठ घालूया, धना पावडर घेतली आहे ती घालूया, आणि चिमूटभर सोडा घेतला आहे तो घालूया आणि बॅटर बनवून घेऊया. हे बघा असं मी बॅटर बनवून घेतलं आहे. एकदम पातळ पण बनवायचं नाही, कारण त्या मिरचीला चिटकायला पाहिजे ना, कोटिंग व्हायला पाहिजे मिरचीला चांगलं ना. असं मी बनवून घेतलं आहे. हे तेल गरम करून घेतलं आहे, थोडंसं गरम तेल ह्या बॅटरमध्ये घालणार आहे, म्हणजे चुरचुरीत होतील एकदम. आता ह्या बॅटरमध्ये अशी मिरची डीप करून घ्यायची आणि तेलात सोडायची. असं चमच्याने घालायचं वरती आणि तेलात सोडायचं.
गॅस मी मध्यमच ठेवला आहे, कारण ह्या मिरच्यांचं हे कवर असतं ना, ते थोडं जाडसर असतं, तर ते चांगलं भाजायला पाहिजे, म्हणून गॅस मध्यम गॅसवरच तळायच्या. ते चांगल्या आतपर्यंत भाजतील ते. हे बघा, अशा मी सगळ्या मिरच्या तळून घेतल्या आहेत. ही गाडयावर मिळतात तशी मिरच्यांची भजी तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.